पवार विरुद्ध फडणवीस राजकारणाचा कितवा अंक आहे हे नेमकं सांगणं तसं अवघड आहे, कारण दोन हजार चौदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. सुरुवातीला फडणवीसांना तसं किरकोळीतच धरण्यात आलं, पण पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत देवेंद्र फडणवीस हे लंबी रेस खेळणार आहेत हे स्पष्ट होत गेलं आणि त्याच काळात फडणवीस विरुद्ध पवार या राजकीय अंकाची सुरुवात झाली. दोन हजार एकोणीसचं इलेक्शनवेळी समोरचं पेहलवान नाहीये असं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. त्यावर पवारांनी कुस्ती काय अशांशी खेळायची असते का असं प्रतिउत्तर दिलं होतं. सातारची पावसाची सभा पवारांनी चांगलीच गाजवली होती आणि याच दरम्यान फडणवीसांनी मी पुन्हा येईन असं ठणकावून सांगितलं होतं. पण फडणवीसांचं हे स्वप्न चक्काचोर करण्याचं काम शरद पवार यांनी केलं. महाविकास आघाडीची स्थापना करण्याचं काम पवार यांनी केलं आणि फडणवीसांना सत्तेतनं बाहेर ठेवलं. असं सांगतायत की फडणवीस नसतील तर आपण तडजोडीला तयार आहोत अशी त्यावेळी पवारांची भूमिका होती. पण ही सांगीव गोष्ट पवारांवर डावपेच टाकत फडणवीसांनी देखील अजित पवारांना जोडून घेत पहाटेचा शपथविधी उरकला होता. पण चोवीस तासातच अजित पवारांची घरवापसी करत सगळ्यात कमी काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहण्याचा विक्रम फडणवीसांच्या नावावरती पवारांमुळे मुळे नोंदवला गेला. त्यानंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली. शिंदे फुटले, पुन्हा युतीचं शासन आलं आणि अचानक अजितदादा गाड्यांचा ताफा घेत राज्यभवनाच्या दिशेने गेलेले दिसले. पण हे सुद्धा काही अचानक घडलं नव्हतं. अजित पवारांच्या बंडाच्या अगदी दोन चार दिवसांपूर्वी फडणवीसांनी अर्णब गोस्वामींना एक मुलाखत दिली होती, ज्यामध्ये पहाटेच्या शपथविधीबाबत पवारांना कल्पना होती असं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. त्यावर प्रतिउत्तर देताना पवारांनी आपण गुगली टाकली होती असं वक्तव्य केलं. अर्थात हे विधान म्हणजे अजितदादांना क्लीन चिट देण्याचा एक प्रयत्न फडणवीसांनी केला होता आणि एक प्रकारे पवारांनाच ती गुगली बसली होती. त्यानंतर मी दोन दोन पक्ष फोडून आलो असं विधान फडणवीसांनी केलं होतं. राज्यात लोकसभेच्या इलेक्शन लागल्या, ज्यात पवारांनी आपली जादू दाखवली. फडणवीसांना राजकारणातनं हद्दपार करणारा नेता म्हणून पवारांचं कौतुक व्हायला लागलं. पण हे सुद्धा काही जास्त काळ टिकलं नाही. सहा महिन्यातच फडणवीसांनी असं कमबॅक केलं की आता आपल्याला कोणीही इथनं बोर करू शकत नाही हे ठणकावून सांगितलं. आता हा झाला सगळा इतिहास. अजितदादांना सोबत घेत फडणवीस विरुद्ध पवार या नाट्याचा अंक संपुष्टात आलाय असं बोललं जात होतं. आता शरद पवारांचे राजकारण सुद्धा दीर्घकाळ नसणार आहे, त्यामुळे आता हा राजकीय नाट्याचा अंक संपुष्टात येईल अशा चर्चा झाल्या होत्या. पण तसं मात्र होताना दिसत नाहीये. कदाचित आता जे काही घडतंय ते पाहता फडणवीस विरुद्ध शरद पवार या नाट्याचा शेवटचा अंकच फडणवीसांनी लिहायला घेतलाय असं दिसत आहे. पण याचा समारोप लिहिण्याची संधी राजकारणात मुरलेल्या शरद पवारांना लिहायला मिळणार का?
हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. असो, तर या नाट्याचा शेवटचा अंक सुरू झालाय असं म्हणण्याचं कारण म्हणजे फडणवीसांनी आता शरद पवार यांच्या थेट खिशात हात टाकलाय असं आपण का म्हणतोय हे समजून घेण्यासाठी शरद पवार समजून घेतले पाहिजेत. तर पवारांच्या राजकारणावर अनेक आरोप झालेले आहेत. पवार मुस्लिम धार्जिनी आहेत, पवार मराठा केंद्रित राजकारण करतात, पवार जातीचं राजकारण करतात असे अनेक आरोप. त्यातलाच एक आरोप म्हणजे शरद पवारांचे पैसे. पवारांनी भयानक पैसा मिळवलाय असे आरोप पवारांवर होत आलेत. दुसरीकडं आजवर भाजपनं अजितदादांसह अनेक नेत्यांवर कोटींच्या कोटी घोटाळ्याचे आरोप करत त्यांच्या मागे डाग लावण्याचे यशस्वी काम केले. पण कुर्ल्या शरद पवार यांच्या बाबतीत आरोपांच्या पलीकडे जाणं भाजपला कधी जमलेलं नाहीये. खैरनारा यांच्यासारखे प्रकरणं झाली, पण इथं सुद्धा शरद पवार कुणाच्याच हाताला लागलेले नाहीयेत. म्हणूनच शरद पवारांना तेल लावलेला पैलवान असं म्हटलं गेलं. असो, आता एक प्रयोग भाजपनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी केला होता. हा प्रयोग होता कथित ईडीच्या नोटिसीचा. आजवर अनेक नेत्यांना ईडीची नोटीस आली. त्यानंतर या नेत्यांनी थेटपणे लोटांगणच घातलं, पण पवारांना यात संधी दिसली. पवारांनी थेट ईडीच्या कार्यालयात जाण्याचं ठरवलं. राज्यभरात वातावरण चांगलंच तापलं आणि राजकारणात ईडीच्या नोटिसीची संधी म्हणून पवारांनी त्याचा पुरेपूर वापर केला. भाजपाच्या इतिहासात पहिल्यांदाच ईडीची खेळी बुमरांग ठरली हे उदाहरण पवारांनी सेट करून टाकलं. त्यानंतर शरद पवार आणि घोटाळा हे समीकरण जुळवून आणण्याचा प्रयत्न भाजपने तसा सोडूनच दिला. जी काही लढाई झाली ती राजकारणाच्या प्लॅटफॉर्मवरतीच झाली. आता मात्र देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा हाच डाव आखलेला आहे. पण यावेळचा डाव तसा खास आहे, कारण हा डाव शरद पवार यांच्या सगळ्यात फेवरेट असलेल्या व्ही एस आयवर टाकलेला आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश फडणवीसांनी दिलेले आहेत. पर्यायान फडणवीसांनी यावेळी थेटपणे पवारांच्या खिशात हात टाकलाय असं बोललं जातंय. आजवरची ईडी नोटीस, अजितदादांची फूट या गोष्टींपेक्षा व्ही एस आयची चौकशी होणं हा तितकाच मोठा आणि तितकाच आत्मघातकी निर्णय आहे. असं आपण का म्हणतोय? कारण इथं शरद पवार जर अडकले तर पवार फसले.